Parva News आरंभ एका नव्या पर्वाचा सांगली मतदारसंघात काँग्रेसची कोंडी करून उद्धव ठाकरे यांच्या सेनेने उमेदवार दिला मात्र तिथे अपक्ष उमेदवार आघाडी घेईल असा कौल एक्झिट पोलमध्ये पाहायला मिळाला त्या जागेवर चर्चा करू असं म्हणणाऱ्या आणि सत्तर वर्षातील काँग्रेस शासनावर टीका करणाऱ्या संजय राऊत यांना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी खडे बोल सुनावले संजय राऊत ज्या शाळेमध्ये गेले ती काँग्रेसने निर्माण केलेली आणि संविधान वाचवणारी काँग्रेसच होती असे नाना पटोले म्हणाले मी पर, तुम्हाला सांगत आहे की महाराष्ट्रामधलं जे कोण आपल्याला पाहायला मिळणार आहे जो आमचा दावा आहे तो आमचा नाही आहे हा जनतेचा दावा आहे जनतेचा कोल आहे आणि महाराष्ट्रामध्ये पस्तीस ते चाळीस जागा हे महाविकास आघाडी जिंकेल संजय राऊत सांगलीच्या जागेवरून बोलले आहे की सांगलीवर आम्ही सविस्तर बोलणार आम्ही काय करायला बसतो नाही आम्ही सुद्धा राजकारण करतो कोणी पण गोट्या खेळायला नाही बसलेले आहेत राजकारणामध्ये सगळे जण राजकारण करायला आहे तुम्ही शंभर टक्के राजकारण करता आम्ही ऐंशी टक्के समाजकारण रा करतो आणि वीस टक्के राजकारण आम्ही पण करतो त्याच्यामुळे संजय बद्दल मी काही जास्त वक्तव्य करणार नाही कचरा केला असं सत्तर वर्ष

विद्वान आहे आणि कालच ते लंडनहून आलेले आहेत त्यामुळे अजून तिथून काही जास्त शिकून आले मला माहिती नाही मी त्याच्यावर जास्त प्रतिकार देणार नाही पण आता परवास ते, ते लंडन आले त्या थंडीचा असर आहे की देशातल्या गर्मीचा असर आहे मला माहिती नाही जनतेचा कोल हा जो आहे तो आपल्याला चार तारखेला कळेल त्यामुळे मी कुठलीही काही करण्याचं काही कारण नाही महाराष्ट्रामध्ये आजही आमचा दावा आहे महाविकास आघाडी जे जे उमेदवार आहेत पस्तीस ते चाळीसच्या घरापर्यंत निवडून येतील आजही आमचा दाव आहे कारण की ग्रास रूट वर आम्ही पाहिलेला आहे लोकांचा कोल बघितलेला आहे त्यामुळे महाराष्ट्रामधलं हा जो कोल आहे हा पूर्ण देशामध्ये सुद्धा हीच परिस्थिती राहील असं आमचं पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा